कुक्कुटपालनामध्ये थंडीच्या दिवसात असे काय नियोजन केल्याने आपल्या पक्ष्यांना जे आहे सर्दी होणार नाही आणि सी आर डीसारखा महाभयंकर रोग जो आहे आपल्या फार्मवरती येणार नाही. तर त्यासाठी मित्रांनो आपल्याला चार कामे जे आहे आपल्या शेडवरती करायचे आहे. एक म्हणजे अशा प्रकारे जे आहे ताडपत्री जे आहे आपल्या शेडला पूर्ण शेडला कवर करून घ्यायचा आहे, ज्यामुळे रात्रीचा जो गारवा आहे, थंडी हवा आहे आपल्या शेडमध्ये जाणार नाही आणि आपल्या पक्ष्यांना जे आहे सर्दी लागणार नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो, अशा प्रकारे जो हीटिंग लॅम्प येतो तो आपल्याला आपल्या शेडच्या अंदर लावायचा आहे. जर तुम्हाला हीटिंग लॅम्प जर नाही भेटत असेल तर तुम्ही दोनशे वॅटचा जो बल्ब येतो तो तुम्ही लावू शकता. त्याने काय होणार, शेडच्या अंदर जे आहे थोडीशी गरमाट राहणार आणि आपल्या पक्ष्यांना जे आहे थंडी लागणार नाही. तिसरी गोष्ट मित्रांनो, आपण जे पक्ष्यांना पिण्यासाठी ड्रिंकरमध्ये पाणी ठेवतो तर ते सायंकाळच्या टायमाला जे आहे फेकून द्यायचं, भांडे जे आपले पूर्ण खाली करून घ्यायचे. जर आपण त पाणी जे आहे फेकलं नाही तर रात्रीच्या थंडीने जे आहे ते पाणी गार होणार आणि जर दुसऱ्या दिवशी आपला पक्षी जर तो पाणी पिणार तर त्यांना जे आहे सर्दी लागणार. आणि चौथी गोष्ट मित्रांनो, आपण बाकीच्या दिवसामध्ये पक्ष्यांना जे आहे साडेसहा ते सातच्या दरम्यान सोडत असतो फ्री रेंज एरियामध्ये, पण थंडीच्या दिवसामध्ये जे आहे आपण साडेआठ ते नऊच्या दरम्यान पक्ष्यांना सोडायचं आहे. त्याचं कारण म्हणजे साडेआठ ते नऊच्या दरम्यान मित्रांनो जो हवेतला जो गारवा आहे तो कमी होतो आणि बऱ्यापैकी ऊन निघालेली असते.